हा लढाऊ गिरणी कामगारांचा बाणा तिथे दाखवला, त्याबद्दल मी आभार मानतो. आपलं शिष्टमंडळ गेलेलं आहे, फार चांगली गोष्ट आहे. वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये बातम्या येत होत्या, भेटणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही, पण गिरणी कामगारांच्या रेट्या पुढे सरकारला नमावं लागेल हे आजच्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपला जो GR आहे, जो GR आहे 17 नंबरचा जो कायदा आहे, तो कायदा हा रद्द व्हायलाच पाहिजे. म्हणून आम्ही सातत्याने लढाई देत आहोत. 9 जुलैच्या मोर्चामध्ये तुम्ही मान्य केलं ना की आम्ही तो कायदा रद्द करू, तो कलम रद्द करू आणि तुम्हाला मुंबईतच घरं मिळेल अशा प्रकारची तजवीज करू. आणि मग द्या ना आम्हाला ती मिनिटची कॉपी. ती मिनिटची कॉपी का देत नाही तुम्ही आम्हाला? ती मिनिटची कॉपी जर मिळाली तर आम्हाला एक समाधान मिळेल किंवा सरकारने कमीत कमी एवढं तरी मान्य केलं. पण मिनिटची कॉपी काही मिळत नाहीये. यानं सही केली नाही, त्याने सही केली नाही, याच्याकडे गेले, त्याच्याकडे गेले, अशा प्रकारच्या गोलथापा मारण्याचा प्रयत्न करू नका. थोड्या दिवसामध्ये कदाचित निवडणुकीची आचारसंहिता पण लागेल आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी आमचा हा प्रश्न मिटला पाहिजे का नको? मिटला पाहिजे की नको? म्हणून लक्षात घ्या, सरकारला माझी आवर्जून विनंती आहे की सरकार हो, मायबाप हो, तुम्ही गिरणी कामगाराचा तळतळाट घेऊ नका. हा तळतळाट जर घेतला तर अत्यंत वाईट होऊ शकतं. आणि महाराष्ट्रातला सुजाण नागरिक आता जागरूक झालेला आहे. महाराष्ट्राचं हित काय आहे तर कामगारांच्या भल्यामध्येच हित आहे, त्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, बांधवांनो, तुम्ही सरकार चालवत आहात, मग गिरणी कामगारांचा प्रश्न किती दिवस लोंबकळत ठेवायचा याची नैतिकता आपण ठेवली पाहिजे. ही नैतिकता तुम्ही दुर्लक्षित कराल तर हा गिरणी कामगार आज इथे जमलेला आहे आणि महाराष्ट्रातून मोठ्या आयुष्याने पाहत आहे, तो तुम्हाला सोडल्याशिवाय राहणार नाहीये, त्याची जाणीव ठेवा. आणि आज गिरणी कामगारांनी आपल्या ऐक्याचं, एकजुटीचं जोरदार प्रदर्शन या ठिकाणी केले. आपल्या सगळ्यांचं मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि माझे दोन शब्द संपण्यापूर्वी सध्या महाराष्ट्रामध्ये जी स्थिती आहे त्या स्थितीला तुम्ही नाकारू नका. ही स्थिती फार वाईट आहे. लोकशाहीच्या नरडीला घोट द्यायचा प्रयत्न चालू आहे. तुमचे लोकशाहीचे अधिकार तुम्ही चांगल्या प्रकारे वापरा. ती जर समजा वापरली, या देशाची लोकशाही टिकली तरच आपला अधिकार टिकणार आहे. म्हणून एक साथ एकजुटीने गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा.